विधानसभा मतदारसंघात आज शांततेत मतदान पार पडले. अकोले तालुक्याच्या पश्चिम आदिवासी भाग, मुळाखोरे, प्रवराखोरे, आढळा खोऱ्यासह पठार भागातही कुठलाही अनुचित प्रकार घडला नाही. आदिवासी ग्रामीण भागात अत्यंत शांततेत मतदान पार पडले. आज सकाळी विद्यमान आमदार डॉक्टर किरण लहामटे व माजी आमदार वैभवराव पिचड यांनी राजूर येथे मतदान केले, तर अमित भांगरे यांनी शेंडी येथे मतदान केले. सकाळच्या टप्प्यात मतदानाचा वेग वाढला होता. सकाळच्या वाढलेल्या टक्क्यावरून मतदानाचा टक्का आज वाढणार हे लक्षात आले होते. सायंकाळी 5 वाजेपर्यंत अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये 66.16 इतक्या टक्के मतदानाची नोंद झाली आहे. दरम्यान आदिवासी भागासह बिगर आदिवासी भागातही आज मतदानाचा टक्का वाढला आहे. आदिवासी भागातील काही गावांमध्येही दुपारपर्यंतच्या बऱ्यापैकी मतदान झाले होते. यानंतर मतदानाला वेग मंदावल्याचे पाहायला मिळाले. कोतुळमध्ये दुपारी 2 वाजेपर्यंत पहिल्या मतदान केंद्रावर 31.55%, दुसऱ्या मतदान केंद्रावर 38.25%, तिसऱ्या मतदान केंद्रावर 29.58% इतक्या मतदानाची नोंद झाली होती. खडकी बुद्रुक येथे दुपारी 2 वाजेपर्यंत 76.97%, अंबोळे येथे दुपारी 2 वाजेपर्यंत 50%, लवाळी येथे दुपारी 4 वाजेपर्यंत 864 पैकी 617 इतक्या मतदानाची नोंद झाल्याचे पाहायला मिळाले. संपूर्ण अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये दुपारी 1 वाजेपर्यंत 31.63% इतके मतदान झाले होते. दुपारी 5 वाजेपर्यंत हा मतदानाचा टक्का 66.16 इतका झाला. दरम्यान अनेक आदिवासी गावांमध्ये मतदान केंद्र दूरदूर असल्याने आदिवासींना पायपीट करत जावं लागल्याचे चित्र पाहायला मिळाले. विद्यमान आमदार डॉक्टर किरण लहामटे, माजी आमदार वैभवराव पिचड, अमित भांगरे हे प्रमुख तीनही उमेदवार मतदान केंद्रांना भेटी देत असल्याचेही मतदारसंघात दिसले. तर या मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी अनुपसिंह यादव यांनीही काही मतदान केंद्रांना भेटी दिल्याचे पाहायला मिळाले. तर मतदान संपल्यानंतर निवडणूक रिंगणातील विद्यमान आमदार डॉक्टर किरण लहामटे, माजी आमदार वैभवराव पिचड, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार अमित भांगरे यांच्यासह सर्व अपक्ष उमेदवारांनी विजयाचा दावा केला आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
नमस्कार. अकोले मतदारसंघातील आज झालेल्या मतदानाकरता संपूर्ण मतदारांचे आज या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आज साहेब वास्तविकरित्या आजारी असताना देखील या मतदारसंघातील सर्व कार्यकर्ते बंधूंनी अत्यंत प्रामाणिकपणे आपली स्वतःची निवडणूक आहे हे मानून खऱ्या अर्थाने या प्रचाराला सुरुवात केली आणि हा प्रचार करत असताना आज तालुक्यातील मतदाराची टक्केवारी देखील अतिशय चांगल्या पद्धतीची वाढ टक्केवारी आल्याचे दिसून येते.
आज झालेल्या मतदानामध्ये जे सर्व कार्यकर्त्यांनी खऱ्या अर्थाने प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचले आणि या मतदारापर्यंत पोहोचून त्यांना मतदान केंद्रावरती घेऊन येण्याच्या संदर्भामध्ये किंवा या ठिकाणी आपण बोलतो की मतदानाकरता प्रवृत्त केल्याबद्दल आपल्या सर्व कार्यकर्ते बंधू भगिनींचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसेच या मतदारसंघातील सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी मतदान केंद्रावरती आले आणि आजची ही मतदानाची टक्केवारी देखील वाढली, त्याबद्दल सर्व मतदारांचे जाहीर आभार या ठिकाणी व्यक्त करतो. अशीच साथ आणि असाच विश्वास माझ्यावर ठेवा, त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार. 2024ची विधानसभेची निवडणूक आज मतदान झालंय आणि सर्वत्र अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये खूप चांगलं मतदान झालं. खरं तर ही या निमित्तानं मी सर्व कार्यकर्त्यांशी, मायबाप जनतेशी संवाद साधतोय आणि सगळ्यांचं मनापासून आभार मानतोय. लोकशाहीचा हा उत्सव तुम्ही एवढ्या आनंदानं पार पाडला, त्यामध्ये माझ्या लाडक्या बहिणी, माता बहिणींनी खूप चांगलं मतदान केलं आणि तो आनंद द्विगुणित केला. बाकी लांब लांबचे सगळे बाहेरचे नोकरदार त्या निमित्तानं मतदानाला आले, शेतकरी वर्गाने आपलं काम धंदा सोडून मतदानाला आला. बाकी सर्वांनीच म्हणजे आज जो उत्साह मी मतदारांमध्ये पाहिला तो खूप मोलाचा आहे. आणि त्यातल्या ज्या कार्यकर्त्यांनी माझ्यासाठी जीव ओतून काम केलं, ज्या मायबाप जनतेने माझ्यासाठी जीव ओतून काम केलं, ज्या लाडक्या बहिणींनी माझ्यासाठी जीव ओतून काम केलं, मला मतदान केलं, त्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. आणि सर्वात महत्त्वाचं, जो काही 2024चा येत्या 23 तारखेचा आपण गुलाल घेऊ तो फक्त आणि फक्त तुमच्यामुळं, तुमच्या आशीर्वादामुळं, कारण सगळी परिस्थिती मी पाहिली कुठे कुठे होती आणि जनता माझ्याबरोबर आहे. परत एकदा तुमचं धन्यवाद.